मेशीगणातील विकासाचा नवा अध्याय लिहूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, अनुभवी, प्रामाणिक आणि विकासाच्या वाटचालीसाठी कटिबद्ध. तुमचं एक मत मेशी गणाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. विकासासाठी व सक्षम नेतृत्वासाठी सौ सरलाताईंचा विजय निश्चित करा.
सार्थक कसबले उर्फ साई कसबले यांच्या सतराव्या वाढदिवसानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस म्हटला की उत्साह, आनंद आणि साजरी करण्याचा जल्लोष ओसंडून वाहताना दिसतो. परंतु यावर्षी सार्थक कसबले उर्फ साई कसबले यांनी आपला सतरावा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करत समाजात एक आदर्श निर्माण केलाय. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सार्थक यांनी येवला येथील शिरसगाव लौकी परिसरातील वृद्धाश्रमात जाऊन वाढदिवस साजरा केला. या ठिकाणी त्यांनी वयोवृद्ध महिला व पुरुषांना अन्नदान करून मनाला स्पर्श करणारा उपक्रम राबवला. आजच्या काळात अनेक तरुण चुकीच्या मार्गाने वळताना दिसतात, मात्र सार्थकच्या मूल्यसंस्कारांचा प्रत्यय या उपक्रमातून स्पष्टपणे जाणवत होता. त्याच्या घरातूनच मिळालेल्या संस्कारांचा हा उत्तम नमुना असल्याचं नातेवाईकांनी सांगितले. सार्थकचा जिवलग मित्र सार्थक बोडके हा देखील या उपक्रमाला विशेष उपस्थित होता. तर त्याचे आई कविता कसबले, वडील श्रीराम कसबले, बहीण दाजी वनिता मचिंद्र कलवर तसेच भाऊ ओम श्रीराम कसबले यांनी त्यांच्या सामाजिक जाणीवेचे भरभरून कौतुक केले. तसेच भाऊ ओम श्रीराम कसबले यांनी त्याच्या सामाजिक जाणीवेचे भरभरून कौतुक केले. सार्थक कसबले उर्फ साई कसबले यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी अश्विनी गरुड, मनमाड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.